दरवर्षी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आम्ही दीदीचं औक्षण करून तिचे पावले घेतो. यावर्षी पण अगोदर तिचे पाय धुतले, नंतर सगळ्यांनी ओवाळून घेतलं आणि नंतर पावले घेतली तिची. मला खरंच खूप छान वाटतं मला मुलगी आहे म्हणून, आणि तिला पण खूप छान वाटतं तिचं औक्षण केल्यानंतर. त्याच्यानंतर तिच्या गाडीची पूजा केली. नंतर हे ॲटोमॅटिक मशीन आणलं होतं मी, त्याची पण पूजा केली. हे मशीन मी 2 दिवसापूर्वीच आणलं होतं, पण लक्ष्मीपूजना दिवशी पूजा करायची म्हणून बॉक्समधून काढलं नव्हतं. अगोदर विसरले होते, नंतर लक्षात आलं माझ्या. हे आमच्या दीदीचं घर आहे. या घराला पण तिनं खूप सजवलं होतं, लाईटिंग केली होती. घरामध्ये ह्या प्लेटमध्ये सगळा फराळ आहे दिवाळीचा. आणि सगळी भांडी पण बघा कशी मांडलेत तिनं. खरं तर रात्री कंटाळा खूप आला होता, पण उद्या गावी जायचं होतं, त्यामुळे हा पसारा पण आवरायचा होता आणि बॅग पण भरायची होती. आणि आता पुढचे 8 दिवस गावाकडचे म्हणजेच माझ्या मामांच्याकडचे व्हिडिओ बघायला मिळतील.